shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. या नवीन वर्षामध्ये आलेली पहिलीच पौर्णिमा तिथी. या पौर्णिमेला आपण शाकंभरी पौर्णिमा या नावाने ओळखतो. अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शाकंभरी नवरात्राला सुरुवात झाली होती आणि आता तिची समाप्ती शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी होणार आहे. बघा, ही पौर्णिमा तिथी ही गुरुवारी आलेली आहे. यासोबतच या गुरुवारी पुष्य नक्षत्र सुद्धा आलेलं आहे, त्यामुळे गुरुपुष्यामृत योग सुद्धा उद्याच्या दिवशी असणार आहे. तर शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत या शुभयोगावरती घरामध्ये काही विशेष उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचे लाभ मिळणार आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट व्हावं यासाठी घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा व उपासना करायच्या आहेत. तर अशीच एक सेवा किंवा उपाय तुम्ही म्हणू शकता, तो मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं सर्व दारिद्र्य जे आहे ते संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, अन्नपूर्णा देवीला अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे, नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शाकंभरी पौर्णिमा हा एक हिंदू सण आहे जो भारतामध्ये प्रामुख्याने शाकंभरी देवीच्या पूजेसाठी साजरा केला जातो. हे पौष महिन्यात पाळले जाते. शाकंभरी ही एक हिंदू पौष्टिक देवी आहे. महादेवीचे एक रूप जिने जगाला दुष्काळापासून वाचवण्यासाठी आणि दुर्गामा नावाच्या असुराचा वध केला होता. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणीही नसून देवी पार्वतीचंच एक स्वरूप आहे आणि अन्नपूर्णा देवी सुद्धा देवी पार्वतीचे एक स्वरूप आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची ही मूर्ती ही असतेच. ही मूर्ती आपल्या देव्हाऱ्यात असल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. पण नुसती देवीची स्थापना करून चालत नाही, त्यावरती काही विशिष्ट तिथींवरती विशेष उपाय देखील व्हायला हवेत, तरच त्या मूर्तीमध्ये देवत्व राहतं. आणि पौर्णिमा ही तिथी तर सर्व देवींना समर्पित मानली जाते. धनाची देवी लक्ष्मी ही देखील देवी पार्वतीचंच एक स्वरूप आहे. त्यामुळे या सर्व देवींच्या स्वरूपांचं आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी विशेष पूजन आणि विशेष सेवा करायची असते. तर ही पौष पौर्णिमा किंवा शाकंभरी पौर्णिमा जी आहे ती चोवीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे व गुरुवारी gurupushymrut योगामध्ये अकरा वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू, श्री सत्यनारायण आणि श्री महालक्ष्मी मातेच्या पूजन आणि सेवेचा शुभ काळ.
तर उद्या आपल्याला प्रदोषकाळी सत्यनारायणाची सुद्धा सेवा करायची आहे. तर बघा, उद्या गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे त्याचसोबतच पौर्णिमा तिथी असल्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बऱ्याचशा सेवा आणि उपाय शेअर केलेले आहेत, ते सर्व उपाय तुम्हाला करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवांची पंचोपचारे पूजा करायची. त्यानंतर तुळशीचं गुरुवारच्या दिवशी विशेष पूजन केलं जातं, तुळशीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे त्यासाठी आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे. आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे ती नेहमी तांदळामध्ये ठेवत असतो. तर जे जुने तांदूळ आहेत ते आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. थोडेसे तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या खाली ठेवलेले तांदूळ बदलावेत. आता या मूर्तीवरती सगळ्यात आधी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करण्यासाठी पाणी घ्या, यासोबतच पंचामृत घ्या आणि या मूर्तीवरती पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना अन्नपूर्णा देवीच्या मंत्राचा जप करायचा. अशा प्रकारे तुम्ही अकरा वेळा हा अभिषेक करू शकता किंवा अन्नपूर्णा स्तोत्र देखील तुम्ही श्रवण करत हा अभिषेक करू शकता. त्यानंतर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जे तामण घेतलं होतं त्यातील पाणी तुम्हाला एखाद्या झाडाला टाकायचं आहे. त्या तामणाला परत स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर कुंकवाने या तामणावरती आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. आता त्या स्वस्तिक शुभचिन्हावरती आपल्याला अन्नपूर्णा देवीला ठेवायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला अन्नपूर्णा देवीचं पंचोपचारे पूजन करायचं, ज्यामध्ये देवीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप दाखवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या देवीच्या मूर्तीवरती अर्चन करायचं आहे. ही जी वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. असा हा प्रभावी उपाय उद्याच्या आलेल्या पौर्णिमा तिथीला आपल्याला करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक वाटी भरून कुंकू घ्यायचं आहे आणि हे जे कुंकू आहे आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना या कुंकवाचं अर्चन करायचं आहे. तर हे अर्चन कशा प्रकारे करायचं आहे बघा, देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत ह्या कुंकवाचं अर्चन करायचं आहे आणि हे अर्चन करत असताना तुम्हाला तीनच बोटाचा वापर करायचा आहे. अंगठा, करंगळी शेजारील बोट आणि त्यानंतर मधलं बोट, या तीन बोटांनी देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकू आणि अर्चन करायचं. आणि हे अर्चन कुठपर्यंत करायचं आहे बघा, जोपर्यंत कुंकू देवीच्या खांद्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला या कुंकवाने देवीच्या वरती आपल्याला कुंकवाचं अर्चन करायचं आहे. ज्यावेळेस देवीच्या खांद्यापर्यंत हे कुंकू येईल तेव्हा आपल्याला हे अर्चन करणं बंद करायचं आहे. अशा प्रकारे उद्याच्या दिवशी आपल्याला कुंकवाचं अर्चन करायचं अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. हे कुंकवाचं अर्चन करत असताना तुम्ही आता हे अर्चन करत असताना अन्नपूर्णा देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरीही चालेल. आता शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला दिवसभर हे अर्चन केलेली मूर्ती तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती बाहेर काढायची, हे कुंकू एखाद्या डबीमध्ये भरायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाल त्यावेळेस हे कुंकू तुम्ही तुमच्या कपाळी लावू शकता. हे स्त्रियांनी तसेच पुरुषांनी देखील महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना कुंकू लावलं तरी चालतं. यासोबतच रोजची देवपूजा करत असताना देखील यातील थोडंसं कुंकू तुम्ही कपाळी लावू शकता. कुंकवाच्या अर्चनासोबतच तुम्ही उद्याच्या दिवशी तांदळाचं सुद्धा अर्चन करू शकता. जे अखंड तांदूळ असतात ते तुम्हाला वाटी भरून घ्यायचे आहेत. तांदूळ पाहून घ्यायचे, निवडून घ्यायचे आहेत. तुटलेले फुटलेले तांदूळ या अर्चनासाठी वापरायचे नाहीत. या तांदळाचं सांगितल्याप्रमाणे जसं आपण कुंकू आणि देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत अर्चन केलेलं आहे, अगदी तसंच तांदळाने तुम्हाला देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत अर्चन करायचं आहे किंवा अगदी मुठीमध्ये तुम्ही तांदूळ घेऊ शकता आणि देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत हे अर्चन करू शकता. अशा प्रकारेही तुम्ही करू शकता. आणि तांदळाचं अर्चन करत असताना देखील तुम्हाला अशाच प्रकारे देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ येईपर्यंत ते अर्चन करायचं आहे. ज्यावेळेस देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ येतील त्यावेळेस तुम्हाला अर्चन करणं बंद करायचं आहे. आता सांगितल्याप्रमाणे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर तुम्हाला ती मूर्ती जी आहे ती तांदळातच ठेवायची आहे किंवा तुम्ही कुंकवाने अर्चन केलं असेल तर कुंकवात ठेवायचे. दुसऱ्या दिवशी जे तांदूळ तुम्ही घेतलेले आहेत ते थोडेसे तांदूळ तुम्हाला रोजच्या देवपूजेमध्ये ज्यावेळेस आपण अन्नपूर्णा देवीची स्थापना करतो त्यासाठी ठेवायचे. उरलेले तांदूळ तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तर असा हा प्रभावशाली उपाय उद्याच्या दिवशी म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला करायचा आहे. या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही, एवढा हा प्रभावी उपाय आहे. उद्या शाकंभरी पौर्णिमा तसेच गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. त्यामुळे अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी देवी लक्ष्मीचं स्वरूप असलेल्या अन्नपूर्णा देवीच्या स्वरूपावरती तुम्हाला हे कुंकू आणि अर्चन करायचं आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.